नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा विषय चांगलाच तापल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. अशातच आता विधान परिषदेचे नवनियुक्त आमदार तसेच माजी मंत्री पंकजा मुंडे यांनी थेट राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक शरद पवार यांना मराठा आरक्षणावरून एकच प्रश्न विचारला आहे. मागील बऱ्याच काळापासून शरद पवारांनी या संदर्भात भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी अनेक नेत्यांकडून केली जात असतानाच शरद पवारांचा उल्लेख करत पंकजा मुंडेंनी त्यांना याच विषयावरून एक प्रश्न विचारला आहे. दरम्यान पंकजा मुंडे यांना बीड मतदारसंघामध्ये लोकसभेला मराठा आरक्षणाच्या मुद्द्याचा फटका बसल्याची चांगलीच चर्चा रंगली होती. दरम्यान पंकजा मुंडे यांना बीड मतदारसंघामध्ये लोकसभेला मराठा आरक्षणाच्या मुद्द्याचा फटका बसल्याची चांगलीच चर्चा रंगली होती. अनेकदा या संदर्भात प्रत्यक्षात अप्रत्यक्षात वेगवेगळी विधानं करण्यात आली. असं असतानाच आता थेट पंकजा मुंडेंनी मराठा आरक्षणावरून शरद पवारांना सवाल केला आहे. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी लढणारे कार्यकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी मराठ्यांना सरसकट ओबीसीमधून आरक्षण द्यावं अशी मागणी केली आहे. यासाठी जरांगेंनी आता थेट निवडणुकीत उतरण्यासंदर्भात चाचपणी सुरू केली आहे. तर दुसरीकडे मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण देण्यास अनेक ओबीसी नेते विरोध करत आहेत. त्याचप्रमाणे मनोज जरांगे पाटलांकडून सगळ्या सोयऱ्यांनाही आरक्षणाअंतर्गत घ्यावे अशी मागणी केली जात असताना या मागणीलाही ओबीसी नेत्यांनी विरोध केला आहे. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांच्यासहित राज्यातील नेते छगन भुजबळ यांनी उघडपणे यावर आपली भूमिका मांडली आहे. आता या आरक्षणाच्या मागणीसंदर्भात पंकजा मुंडेंनी शरद पवार यांना एक सवाल केला आहे. या संदर्भात बोलत असताना पंकजा मुंडे म्हणाल्या की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यावर पवारांची भूमिका असा सवाल पंकजा मुंडेंनी शरद पवारांना विचारला आहे. हा सवाल विचारतानाच पंकजा मुंडेंनी शरद पवार मोठे नेते, त्यांची भूमिका महत्त्वाची आहे असंही पंकजा मुंडे यावेळी म्हणाल्या आहेत. दरम्यान शरद पवार यांच्या संभाव्य पंढरपूर दौऱ्यापूर्वी त्यांनी आरक्षणाबद्दल आपली भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी ओबीसी संघटनांनी केली आहे. 3 ऑगस्ट रोजी शरद पवार शेतकरी कामगार पक्षाच्या अधिवेशनासाठी पंढरपूरमध्ये येत आहेत. त्यापूर्वी मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण द्यावे की न द्यावे याबाबत सांगावे असं ओबीसी संघटनांनी म्हटलं आहे. त्याचबरोबर शरद पवारांनी त्यापूर्वी भूमिका स्पष्ट केली नाही तर त्यांच्या दौऱ्यात काळे झेंडे दाखवणार असा इशाराही ओबीसी संघटनांनी दिला आहे. तर याबद्दल शरद पवार काय प्रतिक्रिया देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.